ही कार्यशाळा माननीय Gadkari साहेबांनी विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी, विदर्भातलं जे फळ आहे मुख्य संत्रा, यासाठी हे कसं याला मार्केट मिळालं पाहिजे, कसं जास्तीत जास्त पीक आलं पाहिजे, शेतकऱ्यांना काय काय सुविधा दिल्या पाहिजे, यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. विदर्भाच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यातून इथे स्वतःहून शेतकरी बंधू आलेले आहेत आणि जी जी माहिती ज्या तंत्रज्ञानाने आणि जे जे लोक इथं माहिती दिली त्या सर्वांनी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी शेतकऱ्याला चांगलं उत्पादन झालं पाहिजे या दृष्टीने हा माननीय Gadkari साहेबांचा प्रयत्न आहे. विदर्भातला शेतकरी जर सुखी झाला तर हा विदर्भ सुखी झाल्याशिवाय राहणार नाही असं साहेबांचं म्हणणं आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे सर्व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना की आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेवटी प्रॅक्टिकल हे प्रॅक्टिकल आहे, पण याचीही साथ घेऊन आपलं उत्पादन कसं वाढेल याकडे भर द्यावा. ही सगळी प्रक्रिया जरी कठीण असली तरी असंभव काहीच नाही आहे, कारण शेतकरी एका दाण्याचे 100 दाणे करतो, 1000 दाणे करतो. शेतकऱ्याला माहीत आहे काय केलं पाहिजे. त्यासाठी आज जो साहेबांचा प्रयत्न आहे त्यासाठी माननीय साहेबांनी जे मार्गदर्शन केलं, सर्व सुविधा उपलब्ध करून द्यासाठी ते तयार आहेत. फक्त शेतकरी बंधूंनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवनमान उंचावावं.